साताऱ्याच्या दहिवडी नगरपंचायत परिसरात उभ्या असलेल्या कचरा गाडीवरती सोसाट्याच्या वाऱ्यामुळे निलगिरीचे भले मोठे झाड कोसळल्याने घंटागाडीचा चक्काचूर झाला आहे. त्यानंतरनं नगराध्यक्ष सागर पोळ, नगरसेवक विशाल पोळ व कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत पाहणी करून झाड गाडीवरून हटवण्याचा प्रयत्न केल्याने त्यांचे कौतुक होत आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.